मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विधानसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आहे. वीस तारखेला मतदान आहे, फक्त एक दिवस मध्ये आहे आणि या पार्श्वभूमीवरती आपण पाहतोय की शेवटच्या क्षणापर्यंत प्रचार जोरदार चालू आहे. विधानसभा निवडणूक तर आपण पाहत आहोत, मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये चित्र असं होतं की अल्पा अल्पसंख्याक जो विभाग आहे त्यांनी महायुतीकडे पाठ फिरवली होती. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकी काय त्यांची भूमिका आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आपल्याबरोबर आज बोलण्यासाठी चिपळूण येथील एक सामाजिक कार्यकर्ते, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक उद्योजक आणि त्याचबरोबर समाजकारणामध्ये सक्रिय असणारे अजमलभाई दलवाई हे आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडे संवाद साधून आपण माहिती घेणार आहोत की नेमकी यावेळेला अल्पसंख्याक विभागाची या समाजाची नेमकी भूमिका काय आहे. तर आपल्याबरोबर आहेत अजमलभाई दलवाई. अजमलभाई, तुमचं स्वागत आहे.
हां.
खरं तर लोकसभा निवडणूक आम्ही पाहिली तर त्यावेळेला थोडीशी भूमिका समाजाची वेगळी होती. महाविकास आघाडीकडे तुमचा कल होता, महायुतीकडे थोडीशी पाठ फिरवली अशा पद्धतीचं एक चित्र होतं. मात्र तदनंतर आता विधानसभा निवडणूक अत्यंत शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. एक दिवस मतदानासाठी शिल्लक राहिलेला आहे. अशामध्ये काय तुमच्या समाजाचं एकंदरीत चित्र आहे, काय वाटतं तुम्हाला?
मी आत्ता सरसकट समाजाबद्दल तसं विधान करणार नाही, तो तेवढा माझा अधिकार पण नाही तेवढं, पण मी ठामपणे सांगू शकतो की आत्ता जी विधानसभा निवडणूक होत आहे त्यामध्ये मुस्लिम समाजातील म्हणजे विशेषतः अल्पसंख्याक समाजातील एक मोठा गट हा शेखर सरांसाठी काम करत आहे आणि त्यामागे आमची अशी एक स्पष्ट अशी भूमिका आहे. म्हणजे आपण जर राजकारणाचा जर परीघ बघितला तर राजकारण हे आपल्या म्हणतात ना की गावकी भावकीपासून राजकारणी दिल्ली मुंबई दिल्लीपर्यंत हे आपल्या सगळ्यांच्या राजकारणाचा परीघ असतो. म्हणजे आपण लोकसभेला जेव्हा आपण मतदान करतो तेव्हा आपल्या राजकारणाचा परीघ हा दिल्लीपर्यंत असतो, विधानसभेला करतो तेव्हा महाराष्ट्रात मुंबईपर्यंत आपल्या राजकारणाचा परीघ असतो. तरी पण कुठलंही इलेक्शन असली, कुठलीही निवडणूक असली तरी राजकारण हे फक्त देशाचे प्रश्न किंवा राज्याचे प्रश्न याच्याशी सीमित राहत नाही. म्हणजे सर्वसाधारण जो कार्यकर्ता जो शेवटच्या स्तरावर जो काम करतो त्याच्या दृष्टीने राजकारण हे सगळ्या स्तरीय असतं. म्हणजे तो त्याच्या राजकारणामध्ये त्याच्या गावाचा पण विचार करतो, त्याच्या तालुक्याचा पण विचार करतो करतो त्याच्या शहराचा पण विचार करतो. आज इथे या ठिकाणी आपण बघितलं तर ही जी विधानसभा निवडणूक होत आहे तर त्याच्यातून एक मोठा असा, तुम्ही जे आता म्हणाला ते पूर्ण सत्य आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजातील एक म्हणजे जवळजवळ बहुसंख्य वर्ग हा महाविकास आघाडीच्या पाठीमागे ठामपणे उभा होता. आणि मी तर असा दावा करेन की महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये जे काही यश मिळालं किंवा इंडिया आघाडीला देशपातळीवर जे काही यश मिळालं त्याच्यामध्ये मोठा वाटा मुस्लिम समाजाचा होता.
आणि अशी परिस्थिती असताना काही लोकात म्हणजे आम्ही जो एक शेखर सरांसाठी जो आम्ही मोठ्या प्रमाणात आज जे कार्यकर्ते या ठिकाणी काम करत आहेत मुस्लिम समाजातील, त्यांना हा प्रश्न काही ठिकाणी विचारलाही जातोय की तुम्ही तुमच्या भूमिकेमध्ये हा असा अचानक बदल का केला? तर त्या बाबतीत आमची स्पष्ट अशी भूमिका आहे की आम्ही या बाबतीत काही भूमिका आम्हाला पटल्या. इथल्या स्थानिक राजकारणाचा जर विचार केला तर आम्हाला हे जाणवते की शेखर सरांसारखा लोकप्रतिनिधी या ठिकाणी जो आहे त्याने आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला सोबत घेऊन काम केलं. म्हणजे मी फक्त पाच वर्षाचाच त्यांचा हिशोब सांगतोय तुम्हाला, पण मागे पंधरा वर्ष आम्ही शेखर सरांसोबत त्यांचं एक नेतृत्व म्हणून आम्ही काम करतो या ठिकाणी चिपळूण तालुक्यामध्ये, या चिपळूण विधानसभा क्षेत्रामध्ये. तर अशा वेळेला आम्हाला त्यांचं एक सगळ्यात जाणवलेला महत्त्वाची म्हणजे त्यांची जी भूमिका होती की ते पूर्णपणे एक धर्मनिरपेक्ष पायावर त्यांची राजकीय भूमिका ही कायम राहिलेली आहे. म्हणजे कायम त्यांनी इथल्या मुस्लिम समाजाला समाजकारणात बोला किंवा राजकारणात बोला काम करत असताना किंवा त्यांच्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्याच्यामध्ये त्यांनी प्रवेशाच्या बाबतीत म्हणा किंवा इतर काही प्रवेशाच्या अडचणी असतील त्या बाबतीत त्यांनी कायम मुस्लिम समाजाच्या मुला विद्यार्थ्यांना पण झुकतं माप दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा जर नेता इथे या ठिकाणी कार्यरत असेल तर त्याच्यासाठी स्थानिक पातळीवर भूमिका बदलणं हे मला वाटतं काही अनुचित आहे असं मला वाटत नाही.
नाही, परंतु परवासुद्धा भास्करशेठ जाधव यांनी सुद्धा आपल्या संभाषणामध्ये, त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की एकीकडे भारतीय जनता पार्टी ही तुमच्यावरती आ, प्रहार करते किंवा मुस्लिम समाजावरती नेहमीच टीका टिप्पणी होत असते, अशा वेळेला मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीच्या पाठीशी राहायला हवं, एवढी टीका टिप्पणी होऊनसुद्धा शेखर सरांच्या पाठीशी किंवा भा आपण का राहतो, म्हणजे त्यांनी सांगितलं की शेखर सरांना मत म्हणजे भारतीय जनता पार्टीला मत, मग अशा वेळेला नेमकं तुम्ही काय विचार करता?
नाही नाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या ज्या भूमिका आहेत, विशेषतः इथल्या धार्मिक मुद्द्यांच्या बाबतीत भारतीय जनता पार्टी ज्या भूमिका घेते त्याच्याशी आम्ही बिलकुल सहमत नाही. आणि आणि हे आम्ही स्पष्टपणे आम्ही आमच्या सभामध्ये किंवा आमच्या कार्यक्रमामध्ये आम्ही हे हे आमची भूमिका आम्ही स्पष्टपणे मांडत आलेलो आहोत. त्याच्या बाबतीत कुठलाही कॉम्प्रोमाइज, कुठलीही तडजोड आम्ही स्वीकारायलाही तयार नव्हतो. परंतु युती आणि आघाडीच्या या राजकारणामध्ये जेव्हा एखाद्या पक्षाची एखाद्या पक्षाबरोबर आघाडी होते तेव्हा काही भूमिका ज्या असतात त्या थोड्या मागे पडतात. तरी पण या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगेन की या ठिकाणी अजितदादांनी जी भूमिका घेतली ती त्यांनी स्पष्टपणे अशी घेतली की मुस्लिम समाजाच्या बाबतीत जर कुठलाही पक्ष, भाजप किंवा कुठलाही पक्ष असेल, तो जर मुस्लिम समाजाच्या बाबतीत अन्यायाची भूमिका घेणार असेल तर त्याच्या बाबतीत आम्ही कुठलेही त्या पक्षाचं समर्थन करणार नाही. आणि मुस्लिम समाजाचे जे न्याय्य हक्काचे जे प्रश्न आहेत किंवा त्यांचा जो कुठली म्हणजे उद्या अधिकारांच्या बाबतीत किंवा प्रतिनिधित्वाच्या बाबतीत पण त्यांच्या ज्या काय त्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्या बाबतीत आम्ही कायम सकारात्मक भूमिका घेऊ. म्हणजे तुम्हाला जर आठवत असेल की आत्ता एक दीड दोन महिन्यापूर्वी अजितदादा पवार चिपळूणला महा त्यांचे पक्षाच्या यात्रेच्या निमित्ताने आले होते, तर त्यावेळेला अजितदादांनी या ठिकाणी स्पष्ट शब्दात इथे मुस्लिम समाजातील जी मंडळी त्यांना एक शिष्टमंडळ त्यांना भेटलं आणि ते आणि त्यावेळेला त्यांनी स्पष्ट शब्दात भूमिका मांडली की आम्ही मुस्लिम समाजाच्या बाबतीत आम्ही कुठलीही तडजोड करणार नाही, त्यांचे जे न्याय्य हक्काचे प्रश्न आहेत त्याच्या बाबतीत आम्ही नेहमीच सकारात्मक राहू. त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की महाराष्ट्रामध्ये त्यांचा जो पक्ष आहे तो आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही आमच्या वाट्यातल्या जागांच्या दहा टक्के जागा या आम्ही अल्पसंख्याक समाजाला देऊ. त्याचबरोबर अजितदादांनी एक आश्वासन दिलं की महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये जर मला भविष्यात एखादा आमदार निवडण्याची संधी मिळाली तर त्या त्या बाबतीतही मी मुस्लिम समाजाचा प्राधान्याने विचार करेन. आणि त्या बाबतीतही त्यांनी आत्ताच इद्रिस नायकवाडी यांची विधान परिषदेवर नियुक्ती केली.
इद्रिस नायकवाडी.
म्हणजे अजितदादांनी जो काही वचनं दिली, जे काय आम्हाला प्रॉमिस केली ते अजितदादांनी पूर्ण केली. मी ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला मी विरोधाभास दाखवून देतो की महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीला भरभरून मतदान केलं, परंतु मी आज तुम्हाला सांगितलं तर तुम्ही जाणकार आहात, तुम्हालाही माहिती आहे, पण महाविकास आघाडीने ज्या विधानसभा निवडणुकामध्ये जे तिकिटांचं जे वाटप केलं त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाला फक्त चार टक्के जागा दिलेल्या आहेत. त्यात समोर जर बघितलं तर अजितदादांनी दहा टक्के जागा दिल्यात. आज महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे बासष्ट नंतर महाराष्ट्र राज्य स्थापनेनंतर एकोणीसशे साठपासून महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये कधीही मुस्लिम समाजाचा प्रतिन प्रतिनिधी नव्हता अशी परिस्थिती निर्माण झाली नव्हती. आत्ता एक सहा महिन्यापूर्वी तशी परिस्थिती निर्माण झाली. महाराष्ट्रातील वि महाराष्ट्र विधान परिषदेतील मुस्लिम समाजाचं अस्तित्व पुसलं गेलं होतं. त्या बाबतीत महाविकास आघाडीने संधी असूनही त्यांनी आमदार निवडला नाही, पण ती संधी पण अजितदादांनीच दिली. तर अशा पद्धतीचं जर एक कमिटमेंटचं राजकारण एखाद्या समाजाच्या बाबतीत जर होत असेल, आणि ठीक आहे की या राजकीय पर्यायतून अजितदादांना काही निर्णय चुकीचे घ्यावे, एखादा भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घ्यावा लागला असेल, याचा अर्थ त्यांनी त्यांची विचारसरणी गुंडाळून ठेवली असं होत नाही. ते त्यांच्या विचारसरणीवर ठाम आहेत आणि त्यांनी जे शब्द आम्हाला दिले होते, समाजाला जे दिले शब्द जे शब्द दिले होते ते शब्द त्यांनी प्रत्यक्षात आणलेले आहेत. त्यामुळे जरी या आघाडीमध्ये भाजप असला तरी आम्ही आमचं स्वातंत्र्य अस्तित्व ठेवून या ठिकाणी काम करतोय. आणि आमच्या इथे जे काम करण्याची जी भूमिका आहे ती मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की शेखर सरांची जी भूमिका या ठिकाणी आहे की आम्हाला शेवटी राजकारण करत असताना काही स्थानिक संदर्भही लक्षात घ्यावे लागतात. प्रत्येक कार्यकर्त्याचे त्या त्या त्याच्या विभागामध्ये त्याचे काही लगेबांधे असतात.
नवीन समीकरणामध्ये त्याचे जे काही हे हे असतात, हितसंबंध असतात, त्याला बाधा पोचू शकते. त्यामुळे कार्यकर्ता अशा वेळेला सावध भूमिका घेतो आणि तो जी एक परिस्थिती जी नेहमीची जी चालू आहे की चला की आम्ही एक शर शेखर सरांच्या बाजूने उभं राहायचं आहे, हे त्याच्यातून प्रत्येकाचे प्रत्येकाचे पण राजकीय गणित असतात ना. शेवटी कार्यकर्ता ग्रामीण स्तरावरचा असू दे किंवा दिल्ली स्तरावरचा असू दे, प्रत्येकाची काही राजकीय गणि गणित असतात, काही राजकीय राजकीय समीकरणं ठरलेली असतात. तर त्या अनुषंगाने आम्ही भले जरी अगदी हे असेल की असा जरी आमच्यावर कोण आक्षेप घेत असेल की आम्ही भाजपच्या आघाडीमध्ये सामील झालो, तरी आम्ही आमचं आमची विचारसरणी, आमची शाहू फुले आंबेडकरवादी विचारसरणी ही आमची कायम ठेवून आणि मुस्लिम समाजाचं हित कायम नजरेसमोर ठेवून आम्ही आमच्या विचारावर ठाम राहूनच आम्ही या पक्षाला या ठिकाणी पाठिंबा देतो.
आता तुम्ही तुमचे वडील स्वतः पहिल्यांदा महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक लढले होते काहीतरी एकोणीसशे बासष्टला. त्याच्यानंतर तुम्ही सुद्धा समाजकारणामध्ये सक्रिय आहात, तुम्ही एक अभ्यासू आहात, तुम्ही वाचक आहात, तुम्ही चिंतन करता, तुम्ही विचार करता, म्हणून तुम्ही एक विचार हा मांडू शकता. परंतु अनेक लोक आहेत जे ग्रामीण भागामध्ये राहतात, त्यांना या सगळ्या गोष्टींची माहिती नसते. मग अशा वेळेला ग्रामीण समाजात जो ग्रामीण भागात राहणारा जो मुस्लिम समाज आहे तो असाच तुमच्यासारखा विचार करतो का?
अरे ठीक आहे, विचाराच्या मध्ये काही थोडीफार तफावत असू शकते, परंतु नि विचारातून जे काही क अंतिम जे सत्य निघतं ना ते शेवटी एकच निघतं.
हम्म. हम्म.
म्हणजे मी तुम्हाला तर या ठिकाणी एक सांग सांगतो की म्हणजे खरं म्हणजे आम्ही ठीक आहे की मागच्या वेळेला आम्ही महाविकास आघाडीबरोबर होतो किंवा आम्ही कायम त्या पक्षाबरोबर आम्ही कायम राहिलेली आहोत. म्हणजे आम्ही आत्ता या ठिकाणी काय मोठं आमचं परिवर्तन झालेलं आहे असं नाही, आम्ही कायम राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी काम करतोय. पण एक गोष्ट आपण मुस्लिम समाजाने ही लक्षात घेतली पाहिजे की मुस्लिम समाजाचा वापर हा केवळ एक ए टी एमसारखा केला जातो आहे. शाहिदभाई, जर तुम्ही बघितलं तर ए टी एममध्ये मध्ये कसं आहे की ए टी एममधून आपण विड्रॉल करतो, पण ए टी एममध्ये काहीतरी पैसे टाकावे लागतात, त्याशिवाय तर ते पैसे बाहेर येत नाहीत. आता मुस्लिम समाजाच्या बाबतीत बघितलं तर मुस्लिम समाजाचं ए टी एम हे असं आहे की महाविकास आघाडीला फक्त बटन प्रेस केल्यावर फक्त पैसे बाहेर पडत आहेत, पण त्याच्यामध्ये आतमध्ये काय टाकायचं, आता मी याच्यामध्ये पैशाची भाषा करत नाही आहे, पण त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाला त्याचे अधिकार दिले पाहिजेत, मुस्लिम समाजाला त्याचं प्रतिनिधित्व दिलं पाहिजे.
हम्म.
याच्या बाबतीत महाविकास आघाडीने कुठलीच ठाम भूमिका घेतलेली नाही. मा शाहिदभाई, मी तुम्हाला मागचंही सांगतो की महाराष्ट्रामध्ये सुमारे चाळीस जागा अशा आहेत, चाळीस ते पन्नास जागा, की त्या ठिकाणी कधी ना कधी मुस्लिम समाजाचा उमेदवार विजयी झालेला आहे. आणि एकोणीसशे ऐंशी हे वर्ष असं होतं की त्यावेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सर्वाधिक मुस्लिम आमदार निवडून आले होते. मला वाटतं साधारण ती पंधरा की सोळाची संख्या होती. इंदिरा गांधींनी त्यावेळेला खास करून मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांना कसं प्राधान्य देता येईल आणि अंतुले साहेब तेव्हा अंतुले साहेबांचं नेतृत्व होतं, अंतुले साहेबांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम समाजाला कसा न्याय देता येईल याच्या बाबतीत एक ठाम भूमिका घेतली होती. आणि पंधरा आमदार ज्या अर्थी निवडून आले त्या अर्थी काँग्रेसने मला वाटतं किमान बावीस ते तेवीस जणांना उमेदवारी त्यावेळेला दिली असणार.
पण आज काय परिस्थिती आहे? महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये प्रथमतःच एवढी अनुकूल परिस्थिती आहे मुस्लिम समाजाच्या दृष्टीने की त्यांचे सदस्य, त्यांचे प्रतिनिधी जास्तीत जास्त संख्येने विधानसभेवर पाठवण्याची. पण महाविकास आघाडीने ही संधी गमावली. आज तुम्ही लक्षात घ्या की काँग्रेसमध्ये मोठी फाटाफूट झालेली नाही, काँग्रेसचा जनाधार तोच राहिलेला आहे, मुस्लिम जनाधार काँग्रेसकडे होता तोच राहिला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीमध्ये जरी फाटाफूट झाली असली तरी राष्ट्रवादीने ती आपली पण कसर भरून काढली. शिवसेना शिवसेनेचा पण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विचार केला तर त्यांनी पण ते आपली जे काय मतांचा लॉस झाला होता तो आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांचं जे मतांचं जे काही घट झाली होती ती भरून काढली, म्हणजे मोठ्या प्रमाणात आमदार बाहेर पडल्यानंतर. तर मग तीन पक्ष एकत्र आलेले असताना महाविकास आघाडीने काही जागांवर मुस्लिम उमा उमेदवारांना प्राधान्य द्यायला होतं, कारण तिघांच्या आघाडीतून मुस्लिम उमेदवार निवडून आले असते. तुम्हाला सांगायला सांगितलं तर शायद आश्चर्य वाटेल की चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाचा उमेदवार देण्यात यावा अशी मागणी होती महाविकास आघाडीकडे. महाविकास आघाडीकडे जेव्हा अशा पद्धतीचा प्रस्ताव गेला तेव्हा इथलेच आत्ता जे उमेदवार आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणावर त्याला विरोध केला की नाही, या ठिकाणी मुस्लिम उमेदवार असेल तर आम्ही त्याचं काम करणार नाही. तर अशी जर भूमिका असेल आणि आज फक्त मतांसाठी जर मुस मुस्लिमांचा जर पोलका घेऊन जर काही लोक जर येत असतील तर त्याच्यातला दांभिकपणा ओळखण्याएवढा मुस्लिम समाज सुज्ञ आहे. म्हणजे एक आपण तुम्ही सईदभाईमध्ये लक्षात घ्या की आज म्हणजे अकरा जागा केवळ मुस्लिम समाजाच्या दिल्या गेल्या, म्हणजे मला वाटतं त्याच्यातल्या पाच ते सात जागा निवडून येतील. आज कितीतरी जागा अशा होत्या की ज्या काँग्रेसने, ठीक आहे, शिवसेनेला कदाचित त्या ठिकाणी उमेदवार मिळाला नसेल मुस्लिम समाजातला, कारण मुस्लिम समाजामध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते नाही आहेत तेवढे, पण काँग्रेसने तरी त्या जागा स्वतः, तुम्ही दुसऱ्या स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी दुसऱ्या जागा एकमेकांकडे अदलाबदल करून घेता, का नाही काँग्रेसने मुस्लिम समाजाची जागा अदलाबदल करून घेतली? आज औरंगाबादसारख्या मुस्लिम बहुल शहरामध्ये पण काँग्रेसला उमे मुस्लिम उमेदवार देता आला नाही, भिवंडीसारख्या ठिकाणी काँग्रेसची सीट मुस्लिम उमेदवार देता आला नाही. तर एवढे चांगले जे मतदारसंघ होते, आज मुंब्र्यासारख्या ठिकाणी पण मुस्लिम समाजातला उमेदवार देता आला नाही. माझं हे बोलणं नाही की मुस्लिम मतदारसंघामध्ये मुस्लिमच उमेदवार दिले पाहिजे. मी मी तर या मताचा आहे की हिंदू बहुल एरियामध्येही मुस्लिम उमेदवार निवडून आले पाहिजेत आणि मुस्लिम बहुल एरिया असेल तिथे हिंदू उमेदवार आले तरी माझी त्या बाबतीत आमचं आम्ही सकारात्मक आहोत. पण राजकीय पक्षांनी जर पण तुमची निवडणूक उमेदवारी देतानाचा जर क्रायटेरिया निवडून येणं हा निकष असेल तर किमान मुस्लिम जिथे बहुल आहेत त्या ठिकाणच्या तरी जागा मुस्लिम समाजाला देणं अभिप्रेत होतं. आज महाराष्ट्रात केवळ अकरा जागावरच मुस्लिम समाज मुस्लिम बहुल जागा आहेत का? केवळ तुम्ही अकरा जागा देताय आणि तुम्ही पुन्हा सांगताय की मग शेवटी असं आहे की ठीक आहे, भाजपची भूमिका चुकीचीच आहे, पण तुमचे पण कृतीमध्ये कुठे धर्मनिरपेक्षता दिसते किंवा मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व देण्याची भावना दिसते?
तुम्ही शेखर सरांच्या पाठीशी आहात असं साधारणतः तुमचा कल आहे.
आम्ही अगदी शेखर सरांच्या पाठीमागे ठामपणे आहोत आणि याच्या बाबतीत आम्ही या ठिकाणी मी अगदी अभिमानाने सांगेन की शेखर सरांनी गेल्या पाच वर्षामध्ये मुस्लिम समाजाचे जे प्रश्न आहेत त्यातला मोठ्या प्रमाणावर हाताळण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हे गावोगावचे आमचे जमातचे प्रश्न असतील, गावोगावचे कब्रस्तानचे काही प्रश्न असतील, तर त्याच्या बाबतीत त्यांनी अत्यंत चांगली भूमिका घेऊन मोठ्या प्रमाणावर त्यांनी निधी दिला. आज या ठिकाणी चिपळूण मुस्लिम समाजचं मल्टीपर्पज सेंटर उभं राहतं आहे, तर त्या ठिकाणी त्यांनी जवळजवळ पावणे दोन कोटीचा निधी सरांच्या माध्यमातून आम्हाला प्राप्त झाला. आणि हे आता हे जे मी या ठिकाणी जे सांगतोय मुस्लिम समाजाच्या बाबतीत, त्याच्यामध्ये मी त्या समाजाचा एक कार्यकारी मंडळाचा सदस्य आहे, त्या भूमिकेतून हे मी सांगत नाही. एक मुस्लिम समाजातील एक सर्वसामान्य त्या संस्थेचा सभासद किंवा मुस्लिम समाजातील एक सर्वसामान्य घटक म्हणून हे तुम्हाला सांगतो. त्याचबरोबर मागच्या वेळेला काही आमच्या विरोधात अपप्रचार केले गेले की मुस्लिम समाजाची काही मंडळींना हाताशी धरून शेखर सर राजकारण करत आहेत. हां, आम्ही शेखर सरांच्या हातात हात घालून राजकारण करतोय, याच्या बाबतीत आम्ही दुमत नाही, पण आमची त्या बाबतीतली भूमिका ही समाजहिताचीच राहिलेली आहे. याच्यामध्ये आमचं कुठलं राजकारण आम्हाला साध्य करायचं नाही, आमचं कुठलं अर्थकारण आम्हाला साध्य करायचं नाही, केवळ मुस्लिम समाजाच्या हिताचे प्रश्न घेऊन. आणि मुस्लिम समाजाचे शाहिदभाई आपल्याला सांगू इच्छितो की मुस्लिम बहुल एरियामधले मुस्लिम समाजाचे प्रश्न आणि अल्पसंख्य ज्या ठिकाणी मुस्लिम समाज संख्येने कमी आहे तेथील मुस्लिमांचे प्रश्न याच्यामध्ये खूप फरक आहे. आम्हाला इथे राजकारण करत असताना इथे स्थानिक पातळीवर जो नेता धर्मनिरपेक्ष भूमिका घेऊन चालतोय त्याच्याबरोबर आम्हाला राहणं हे आम्हाला क्रम क्रमप्राप्त आहे.
आता म्हणायला गेलं तर महाविकास आघाडीकडून प्रशांत यादव आहेत, त्यांचंसुद्धा काम गेले काही वर्षे लोक पाहत आहेत. सहकार क्षेत्र असेल, दुग्ध प्रकल्प, कृषी क्षेत्रातील काम आहे, परंतु अशा वेळेला आपण शेखर सरांनाच प्राधान्य दिलेलं आहे. याचं नेमकं कारण काय आपण सांगू शकतो?
मी आता जे सांगितलं त्याला म्हणजे राजकारणाचे एकतर राज्याच्या राजकारणाचे काही संदर्भ आहेत, काही इथल्या स्थानिक राजकारणाचे संदर्भ आहेत. एक फक्त मुस्लिम समाजाच्या दृष्टीने आता हे मी जे मुस्लिम समाजाचा शब्द वापरतोय हा कुठलाही संस्था किंवा संघटना याच्या बाबतीत मी वापरत नाही आहे. सर्वसाधारण तालुक्यातील मुस्लिम समाज की मुस्लिम समाजाला या ठिकाणी एक आम्ही स्पष्ट भूमिका अशा पद्धतीची घेऊन चाललो आहे की आमचे जे इथले प्रश्न आहेत त्याला जास्त प्राधान्य कोण देते. आणि आम्ही या गेल्या दहा वर्षामध्ये आम्हाला या गोष्टीचं एक खात्री पटलेली आहे की शेखर सर निकम हे आपल्या समाजाला न्याय देऊन योग्य पद्धतीने काम करत आहेत. मी आता सुरुवातीला जे सांगितलं की आमच्या निर्णय संस्थांना त्यांनी मदत केलेली आहे, निर्णयाला जे आमचे गाव पातळीवरचे जे आमचे प्रश्न आहेत त्यांना त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. आणि असं असताना एक राजकारण करत असताना व्यक्तिशः मी तरी हिंदू आणि मुस्लिम हा भेदभाव करत नाही. राजकारण हे राजकारण आहे, त्याच्यामध्ये हा हिंदू आहे हा मुस्लिम आहे असं हे बायफर्गेशन करण्याची आम्हाला आवश्यकता नाही. पण एक जेव्हा समाजाचा जेव्हा काही प्रश्नांची जेव्हा शेवटी आपण आपली बांधिलकी सगळ्या समाजाची असते आणि त्याच्यामध्ये मुस्लिम समाजही येतोयच, तर एका समाजाच्या बांधिलकीचा जेव्हा विषय येतो तेव्हा आम्ही चांगलं काय आणि वाईट काय याचं साधारण भूमिका ठरवणं हे तर आपल्या हातात आहे. याच्या बाबतीत आपल्याला काय कोणी मार्गदर्शन करण्याची गरज नाही. ज्या गोष्टी घडत असतात त्या आपल्या नजरेसमोर घडत असतात. तर असं सगळं असताना आम्ही शेखर सरांच्या बाबतीत जो तुम्ही प्रश्न विचारलात की तुम्ही का उभे आहात, तर आम्ही शेखर सरांच्या मागे उभे आहोत ते शाहू फुले आंबेडकर ही जी विचारसरणी आहे त्या विचारसरणीला प्राधान्य देऊन आहोत. धर्मनिरपेक्षता जी त्यांची विचारसरणी आहे त्या विचारसरणीला आम्ही त्यांचं समर्थन करतो आहे. आम्हाला एवढी त्यांची एवढ्या वर्षाच्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये आम्हाला त्यांच्या कुठल्याही पद्धतीचं मुस्लिम समाजाच्या बाबतीत किंवा कुठल्याही समाजाच्या बाबतीत त्यांनी दुजाभाव केल्याचं कुठलंही उदाहरण आमच्यासमोर नाही. मी तसा आरोप समोरचे उमेदवार प्रशांत यादव यांच्यावरही करणार नाही. परंतु आणि पुन्हा स्थानिक प्रश्न असे आहेत की आम्ही कोरोना काळामध्ये त्यांनी केलेली मदत असेल, त्याशिवाय चिपळूणला महापूर आला त्याच्यानंतर त्यांनी केलेली मदत असेल, असेच किंवा आता चिपळूणला ग्रॅव्हिटीसारखी पाणी योजना येते त्याच्यासाठी त्यांचं असलेलं योगदान असेल, आणि तालुक्यामध्ये या पूर्ण विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामध्ये शेकडो कोटी रुपयाची जी विकास कामं झाली तो प्रहे असेल, तर शेखर सरांसारखा एक आदर्श लोकप्रतिनिधी आपल्याला लाभलेला आहे. हे या संग चिपळूण संगमेश्वर विधानसभा सभा मतदारसंघाचं भाग्य आहे की चला एक आदर्श लोकप्रतिनिधी की ज्याचे हात भर भ्रष्टाचाराने बरबटलेले नाही आहेत, कुठल्याही भ्रष्टाचारामध्ये ते सामील असल्याचं को कोणी त्यांच्यावर आरोप करत नाही. आज तुम्ही संपूर्ण विधानसभा निवडणुकीचा प्रचार जरी पाहिला तरी शेखर सरांच्यावर तसा कोणी आरोप केलेला नाही. आज ठीक आहे, थोडी भूमिका बदलली, समजा आघाडीच्या राजकारणात किंवा युतीच्या राजकारणात काही थोडंफार इकडे तिकडे झालेलं जरी असेल तरी त्यांनी त्यांच्या धर्मनिरपेक्ष भूमिकेवर कोणी ताशेरे ओढलेले नाहीत. आणि हा विश्वास जो सर्व समाजाला आहे तो समा विश्वास मुस्लिम समाजाला आहे या ठिकाणी. आणि त्यामुळेच मुस्लिम समाजाचा मी मी अगदी हक्काने याने अधिकारवाणीने सांगू शकतो की मुस्लिम समाजातील मोठा घटक हा शेखर सरांसाठी आज फील्डवर उतरून काम करत आहे.
आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता आपण शेवटच्या टप्प्यात येऊया की आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हणता की मोठा घटक हा शेखर सरांच्या मागे आहे, याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीत दिसेल आणि विजय सरांचा होईल का?
हां, सरांचा विजय निश्चित आहे. या ठिकाणी जर आपण मागच्या निवडणुकीचं स्टॅटिस्टिक बघितलं तर दोन समाज घटक महाविकास आघाडी कडे मोठ्या प्रमाणावर होते, मुस्लिम समाज आणि बौद्ध समाज. त्याच्यात त्या दोन्ही समाजातील मोठा घटक आज शेखर सरांसाठी काम करत आहे. आणि हे समाज घटक जेव्हा आणि राष्ट्रवादी पक्षाची इथली जी ताकद आहे आणि त्याच्याबरोबर आज मुस्लिम समाजातील आणि बौद्ध समाजातील जी मोठा घटक जो शेखर सरांसाठी काम करत आहे, त्याचं जर गणित बघितलं तर शेखर सरांचा विजय निश्चित आहे. आणि केवळ ही जातीची किंवा धर्माची समीकरणं जुळत आहेत म्हणून हा विजय होणार आहे असं नाही. शेखर सरांनी जे या मतदारसंघात काम केलं, ज्या या मतदारसंघाच्या विकासाला जे योगदान दिले, हा मतदारसंघ परिपूर्ण कसा होईल, म्हणजे तो फक्त विकास कामं म्हणजे रस्ते, पाखाड्या, गटारं याच्याच बाबतीत नाही, तर क्रीडा, कला, संस्कृती या बाबतीत तुम्ही बघा सगळ्या बाबतीत शेखर सरांचं प्रत्येक ठिकाणी योगदान आहे. शैक्षणिक क्षेत्रात तर त्यांचं कार्य आहेच, त्याचबरोबर सांस्कृतिक क्षेत्रात वेगवेगळे उपक्रम कायम त्यांचे राबवले जातात.
क्रीडा क्षेत्रातले तर ते सुरुवातीपासून ते स्वतः पण क्रीडापटू आहेत. तर एक चतुरस्त्र असं व्यक्तिमत्व आपल्याला या तालु तालुक्याला लाभलं आहे. मी फक्त असे त्यांचे विकास कामांचे किंवा इतर काही जातीय समीकरणाने त्यांची निवडणूक ते जिंकणार आहेत असं माझा दावा पण नाही. त्यांचा जो विजय निश्चित आहे तो त्यांच्या सर्वांगीण विकास कामामुळे त्यांनी समाजामध्ये जे काय स एक आणि सर्व स्तरावर जे त्यांनी संबंध जोपासले, हे केवळ
मत कळलं की बाबा कशा पद्धतीनं आपण शेखर सरांच्या पाठीशी आहात, कोणत्या कारणानं पाठीशी आहात आणि नेमकी भूमिका काय आहे. मात्र आपण मांडलेली भूमिका ही मुस्लिम समाजाची आहे, समस्त मुस्लिम समाजाची आहे की आपली वैयक्तिक भूमिका आहे?
नाही नाही हे माझी एक वैयक्तिक भूमिका आहे. आणि त्याचबरोबर आम्ही शेखर सरांच्या सोबत जे मोठ्या प्रमाणावर जे कार्यकर्ते काम करत आहोत, म्हणजे माझा तर अगदी दावा आहे की सुमारे साठ टक्केच्या वर मुस्लिम समाजातील कार्यकर्ते शेखर सरांचाच काम करत आहेत. मी त्यांच्या वतीने भूमिका मांडतो आहे. मी कुठल्याही आमच्या मुस्लिम समाजातील ज्या आमच्या संस्था आहेत किंवा संघटना आहेत याच्या वतीने मी कुठलंही विधान करत नाही आहे, ना सरसकट मुस्लिम समाजाच्या बाबतीत मी विधान करत आहे. आमची भूमिका ही केवळ आम्ही जे आत्ता काम करणारे आहोत सरांच्या शेखर सरांचे, तर शेखर सरांच्या बाबतीत आमची काय भूमिका आहे ही आम्ही या मुलाखतीत मी स्पष्टपणे सांगितलेली आहे. याच्यामध्ये कुठल्याही आमच्या समाजाच्या संघटनेचा, आमच्या कुठल्याही संस्थेचा आणि किंवा संस्थेच्या वतीने आम्ही कुठलाही दावा केलेला नाही. मागच्या वेळेलाच असा एक विषय झाला की मुस्लिम समाजाने मुस्लिम समाज संस्थेने सरांना पाठिंबा दिला तर असे असा काही अपप्रचार केला गेला, तर त्या बाबतीत आम्ही सांगतोय की आम्ही अधिकृतरित्या कुठल्याही संस्था पक्षाला आम्ही पाठिंबा दिलेला नाही. मुस्लिम समाजातील जे कार्यकर्ते संस्थेमध्येही काम करतायत आणि राजकीय क्षेत्रात काम करतायत त्यांना त्यांचं स्वातंत्र्य आहे की त्यांनी कुठल्या पक्षाचं काम करायचं. त्यामुळे आम्ही आमच्या संस्थेच्या संघटनेच्या वतीने कुठलीही अधिकृत भूमिका या ठिकाणी मांडत नाही. हे आमची फक्त फक्त आणि फक्त शेखर सर समर्थक कार्यकर्त्यांची भूमिका मी आपल्यासमोर मांडलेली आहे.
ठीक आहे, आपली भूमिका कळली आणि येणाऱ्या तेवीस तारखेला नेमकं काय चित्र होते आपल्याला कळणार आहे. मात्र तुर्तास आपण अत्यंत सविस्तरपणे अभ्यासपूर्ण विवेचन केलेलं आहे आणि आपली नेमकी भूमिका ही लोकांसमोर पोहोचवलेली आहे. आपले मनपूर्वक आभार. तर हे होते अजमलभाई दलवाई, ज्यांनी शेखर सर समर्थक म्हणून आपली भूमिका मांडलेली आहे. लोकसभा निवडणुकीपेक्षा विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाज नेमका काय विचार करतो, जवळजवळ साठ टक्के मुस्लिम समाज हा शेखर सरांच्या मागे आहे, तो कोणत्या कारणाने मागे आहे याचं देखील त्यांनी पूर्ण विश्लेषण आपल्यासमोर केलेलं आहे. आणि म्हणून मुस्लिम समाज जर शेखर सरांच्या पाठीशी असेल तर निकालावरती त्याचा परिणाम काय होतो हे देखील आपल्याला पाहण्यासारखे असेल. तुर्तास आपण प्रतीक्षा करूया तेवीस तारखेची. धन्यवाद.